भावाच्या संपत्तीत बहिणींचा हिस्सा. आज सीमाताईंच्या दोनही मुली मुग्धा आणि नमिता आपल्या माहेरी आल्या होत्या. त्याला कारणही तसेच होते. त्यांना माहेरचा आपल्या वाट्याला येणारा संपत्तीतला हिस्सा हवा होता. तसे त्यांच्या दोघींच्या नवऱ्यांनी संगनमताने ठरवूनच दोघींना माहेरी पाठवले होते. पण त्या दोघी हे विसरत होत्या की आपले वडील गेल्यानंतर आपल्या भावाने आपल्यासाठी किती गोष्टींसाठी कॉम्प्रोमाइज केले आहे. सीमाताई यांच्या मिस्टरांना मागील 15 वर्षापूर्वी हार्ट अटॅक आला होता. त्यामध्ये त्यांचे निधन झाले होते. सीमाताई पूर्णपणे कोलमडून पडल्या होत्या. पतीचे निधन झाल्यानंतर घरची सर्व जबाबदारी त्यांचा मुलगा आशिष वर येऊन पडली होती. त्यावेळी तो 10वीत होता. त्याच्या वडिलांचे एक छोटेसे भांड्याचे दुकान होते. त्यातून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असत. त्यांचे अगदी व्यवस्थित चालू होते. अचानक सीमाताईंना दुकानातून कामगाराचा फोन येतो की त्यांच्या पती धनाजीरावांना छातीत दुखत असून त्यांना उपचारासाठी दवाखान्यात नेले आहे. त्या तिन्ही मुलांना आशिष, मुग्धा आणि नमिताला घेऊन हॉस्पिटल गाठतात. पण धनाजीरावांची तब्येत खूप क्रिटिकल असते. ते आशिषला बोलावून सांगतात की माझ्या मागे सीमाची काळजी घे आणि मुग्धा, नमिता लहान आहेत, त्यांचा व्यवस्थित सांभाळ कर. आशिष त्यावेळी इतकाही मोठा नव्हता. त्याला वाटलेही नव्हते एका दिवसात त्याचे सर्व जगच बदलून जाईल. बाप असताना सर्व घरच त्याच्या जीवावर किती निर्धास्त असते, पण बाप गेल्यावर ती उणीव कायम असते. घरात जणू घरपणच निघून जाते. घराचं जणू घरपणच निघून जाते. ही उणीव घरातल्या मोठ्या मुलाला तर खूपच जाणवते. ती उणीव कधीही भरून न येणारी असते. खरं तर आशिष वयात येत होता. त्याचे खेळण्या बागडण्याचे वय, शिक्षण घेण्याचे वय, मित्रांसोबत फिरण्याचे वय, पण परिस्थितीनेच त्याला अशा संकटात टाकले होते. आशिष तर काही बोलत नव्हता, पण वेळेआधीच आयुष्याने त्याला पोक्त बनविले होते. मुग्धा आणि नमिता फार लहान, अल्लड होत्या. सर्व पाहुणे सांत्वन करून निघून गेले. आईच्या मदतीने आशिषलाच घरची सर्व जबाबदारी पार पाडायची होती. आशिष 10वी परीक्षा उत्तीर्ण झाला. कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले, पण जास्त कॉलेजमध्ये कधी गेला नाही. मित्रांकडून, सरांकडून नोट्स घेऊन अभ्यास करायचा. बाकी पूर्ण वेळ त्याला दुकानात लक्ष द्यावे लागत असे, कारण कमाईचे ते एकच साधन होते.
दुकान सांभाळत त्याने आपले कॉलेज पूर्ण केले. आता पूर्ण वेळ तो दुकानात देऊ लागला. अतिशय मेहनत घेतली, पैसे पैसे साठविले. मुग्धा, नमिता दोघींना उच्च शिक्षण दिले. दोघींनाही त्यांच्या अनुरूप जोडीदार बघून लग्न लावून दिले. दोघींच्याही सासरच्यांना व्यवस्थित मानपान करून भरपूर पैसा खर्च केला. त्याला इतकेच वाटायचे की बहिणींच्या सासरी कशाचीही कमी पडायला नको, जेणेकरून त्यांना सासरकडच्या लोकांकडून काही त्रास सहन नाही करावा लागेल. त्यासाठी त्याने पैशांचा अजिबात विचार केला नाही. हे सीमाताई पाहत होत्या. त्यांना धनाजीराव गेल्यानंतर आशिषचा खूप मोठा आधार होता. सीमाताईंना त्याचे फार कौतुक वाटायचे. सीमाताई आता थकल्या होत्या. त्यांना पायाचा, सांध्यांचा त्रास सुरू झाला होता. आशिषचेही वय आता लग्नाचे होते. बहिणींच्या जबाबदारीतून थोडा मुक्त झाला होता. त्यांनी चांगली मुलगी पाहिली आणि रागिणीसोबत आशिषचे लग्न लावून दिले. रागिणी शांत, मनमिळाऊ तसेच खंबीर स्वभावाची मुलगी होती. तिने आशिषला त्याच्या प्रत्येक परिस्थितीत साथ दिली. हल्ली त्यांचे भांड्याचे दुकान व्यवस्थित चालत नव्हते. जेमतेम फायदा होत होता. रागिणी शिकलेली होती. कुटुंबाला हातभार लावावा म्हणून तीही घर सांभाळून छोटा मोठा जॉब करू लागली. मध्यंतरी मुग्धा, नमिता यांना मुले झाली. ती मोठी झाली. प्रत्येक दिवाळी, उन्हाळी सुट्टीत सर्वजण सुट्टीला राहायला यायचे. जाताना मात्र सर्वांना अगदी महागातले कपडे आणि गिफ्ट द्यायला पाहिजे असा मुग्धा आणि नमिताचा हट्ट असायचा. आणि त्या हट्टाने स्वतः घेऊन जायच्या आणि बिल आशिष भरेल असे सांगून तिथून यायच्या. मार्केटमधील सर्व दुकानदार आशिषच्या ओळखीचे होते. त्यामुळे त्यांना आशिषच्या बहिणी परिचित होत्या. त्यामुळे ते बहिणींना वस्तू, कपडे द्यायचे आणि पैसे आशिषकडून घ्यायचे. पण आता वर्षातून चार चार वेळा असा खर्च करणे आशिषच्या खिशाला परवडत नव्हते. त्यालाही आता मुले होती, त्यांचा खर्च होता. दुकानही म्हणावे तसे चालत नव्हते. रागिणीच्या पगारावर दुकानात होणाऱ्या जेमतेम थोडाफार कमाईतून घर चालत होते.
एका रक्षाबंधनाच्या दिवशी मुग्धा, नमिता आपल्या मुलांना घेऊन आल्या. आशिष आणि रागिनीला टेन्शन आले. नाही म्हटले तरी 20-25 हजार खर्च करणार. ते आईकडे म्हणजे सीमाताईंकडे गेले. आपली समस्या सांगितली व म्हणाला, माझ्याकडे असते पैसे तर मी नक्कीच खर्च केले असते, पण मागच्या 2 महिन्यात मी 20,000 रुपये त्यांच्यासाठी खर्च केले आहेत. शिवाय काही कार्यक्रम असेल त्यांच्याकडे तर महागातले गिफ्ट आणायला सांगत असतात. म्हणतात सासरघरी आम्हाला कमीपणा नको आहे. कधी सोन्याचे दागिने, कधी महागडे फर्निचर, सारखं काही ना काही चालूच असते. पण आता माझे सगळे बजेट बिघडले आहे. मी इतका खर्च आत्ताच्या क्षणी तरी नाही करू शकणार. तूच सांग, आम्ही काय करू? आशिषचे बोलणे ऐकून सीमाताई विचार करू लागल्या. त्यांनाही या गोष्टीची जाणीव होती. त्या म्हणाल्या, आशिष, रागिनी, तुम्ही संध्याकाळी 2 सारख्याच साड्या घेऊन या, मीडियम किमतीच्या, म्हणजे त्या महागड्या साड्या घेण्याचा पैसे खर्च करण्याचा प्रश्नच येत नाही. सीमाताईंनी सांगितल्याप्रमाणे रागिनी आणि आशिष 2-2 हजाराच्या साड्या व मुलांना कपडे असे 10,000त बसवून आले. दुसऱ्या दिवशी मुग्धा आणि नमिता आल्या. रक्षाबंधन दिवशी राख्या बांधल्या व संध्याकाळी साड्या आणि मुलांना कपडे आणायला मार्केटमध्ये निघाल्या. तेव्हा रागिणी म्हणाली, तुम्हाला जाण्याची गरज नाही, आम्ही अगोदरच ओवाळणी आणून ठेवली आहे. आणि तिने आणलेले सर्व सामान त्यांना दिले. मुग्धा आणि नमिता यांनी ते सर्व पाहिले. त्यांना ते अजिबात आवडले नाही. त्या म्हणाल्या, हे काय आणले हलकं सामान? हे सामान घेऊन जर आम्ही सासरी गेलो तर आमची काय लायकी राहील? द्या ते सामान परत, आमचं आम्ही आणू पसंत करून. तेव्हा सीमाताई म्हणाल्या, थांबा, काही गरज नाही बदलून आणण्याची. हे बघा मुलींनो, मुग्धा, नमिता, यावेळी पैशांची थोडी अडचण आहे. पोरांना घ्या समजून, घ्या सांभाळून. आणि ओवाळणी ती ओवाळणी असते, 5 रुपयांची असो किंवा 50,000 रुपयांची. प्रेम, आदर आणि नात्यातील आपलेपणा महत्त्वाचा. आजपर्यंत केलेच आहे ना तुमच्या मनासारखे, पण आता त्याचाही खर्च वाढला आहे, पैशाची थोडी चणचण आहे, त्याला आता हात आकडता घ्यावाच लागेल, नाहीतर संसाराची घडी विस्कळीत होईल त्याच्या.
आईचे शब्द ऐकून दोघींच्या रागाचा पारा चढला आणि त्या रागाने खूप बडबड करत सासरी निघून गेल्या. म्हणाल्या, प्रेम आपलेपणाचं काय लोणचं घालायचं आहे काय? ते कसे सासरच्या लोकांना दाखवू? आमची किंमत कमी होईल हे जर घेऊन गेलो तर. सासरी गेल्यावर त्यांच्या नवऱ्यांनी हे सर्व पाहिले आणि म्हणाले, हीच का तुमची लायकी आहे? साधे कपडे घालणार का आमची मुलं बायका? हीच का आमची किंमत? यांचे आत्ताच असे तर नंतर पाणीही देणार नाहीत. काही गरज नाही आता इथून पुढे माहेरी जायची. त्यांना गरजच नाही आपली, किंमत नाही ठेवत, मान देत नाहीत, तर आपल्यालाही गरज नाही तिकडे जायची. साधारण वर्षभर दोघीही माहेरी फिरकल्या नाहीत. आशिष आणि रागिणीच जायचे त्यांच्याकडे. एके दिवशी मुग्धा, नमिता आणि त्यांचे पती एकत्र आले होते. ते म्हणाले की जर मुग्धा आणि नमिताच्या माहेरी त्यांना किंमत देत नाहीत, बहिणी म्हणून सन्मान करत नाहीत, भाच्यांचे बघत नाहीत, मानपान व्यवस्थित पाहिजे असा करत नाहीत, तर आपणही त्यांना आपला हिसका दाखवला पाहिजे, मुलगी आणि जावई म्हणून. उद्याच तुम्ही जा आणि तुमच्या माहेरातील हिस्सा मागून घ्या. मुलीचा आपल्या वडिलांच्या संपत्तीत समान वाटा असतो, मग त्यांना कळेल. दुसऱ्या दिवशीच मुग्धा आणि नमिता माहेरी आल्या. आशिष आणि रागिणीला खूप आनंद झाला, कारण वर्ष झाले त्या माहेरी फिरकल्याच नव्हत्या, जेव्हापासून रुसून गेल्या होत्या. आशिषने आनंदाने त्यांचे स्वागत केले. ये ये मुग्धा, नमिता, खूप दिवसांनी आलात. आई तर तुमची फार आठवण काढते. आशिष आनंदाने आईला हाक मारत आत येतो. आई, आई बघ कोण आले आहे घरी, मुग्धा आणि नमिता आल्या आहेत, लवकर बाहेर ये. सीमाताई जास्त करून तब्येत बरी नसल्याने त्यांच्या रूममध्ये बेडवर झोपलेल्या असत. आशिषचा आवाज ऐकून सीमाताई आनंदाने बेडवरून उठतात, काठी टेकत टेकत बाहेर येतात. त्यांना भेटतात, म्हणतात, का गं किती दिवसांनी येताय आईला भेटायला, आज वेळ मिळाला का? म्हणून मायेने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतात. मग मुग्धा आणि नमिता रागात असतात, तर जास्त काही बोलत नाहीत. रागिनी त्यांना आनंदाने पाणी देते, चहा नाश्ता आणते, जेवणात पंचपक्वान्न बनवते.
जेवून झाल्यानंतर रागिनी राहिलेले सर्व आवरायला घेते, तर आशिष, सीमाताई, मुग्धा आणि नमिता वरांड्यात गप्पा मारायला बसतात. दोघी बहिणी शांत शांत पण रागात असतात, तर आशिषच्या गप्पा संपतच नाहीत. तो आनंदाच्या भरात खूप उत्साहाने बोलत असतो, पण मुग्धा नमिताचे त्याकडे लक्षच नसते. आशिषला समजत नाही, पण आईच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्या विचारतात, का ग तुम्ही एवढ्या गप्प गप्प का? त्या एकमेकींकडे बघतात व मुग्धा म्हणते, पुरे झाले दादा, आता आम्ही एक वर्ष झाले पाहतोय तुला, आमची काही पडलेलीच नाहीये. आमच्या सासरी मान खाली घालायला लावलीस आम्हाला तू. तू आणि तुझा संसार तुझ्यातच आहेस, त्यामुळे आम्ही एक निर्णय घेतलाय. आशिष मुग्धाचे बोलणे ऐकून कोड्यात पडतो. म्हणतो, काय म्हणायचे आहे तुला? कसला निर्णय? स्पष्टपणे बोल, काय बोलायचे आहे ते. नमिता मुग्धाकडे बघते आणि तिच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणते, हो, आम्ही एक निर्णय घेतला आहे. बाबांच्या इस्टेटीच्या 3 समान वाटण्या करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. कायद्याप्रमाणे आम्ही पण बाबांच्या दुकानात आणि या घरात भागीदार आहोत. आमचा हिस्सा आम्हाला दे आणि आम्हाला मोकळं कर. काय? आशिष जोरात ओरडला. हे ऐकून रागिनी पण बाहेर आली. सीमाताईंना आपल्या मुलींचे असे वागणे आणि असे बोलणे बघून धक्काच बसला. त्यांना पटेना की या त्याच आपल्याच मुली आहेत ज्यांना त्यांनी आणि आशिषने कशाचीच कमी पडू दिली नव्हती. सीमाताई तावातावाने पुढे आल्या आणि म्हणाल्या, काय बोलताय तुम्ही? काय बोलताय काय तुम्ही? लाज वाटली पाहिजे असे आपल्या भावाच्या तोंडाचा घास काढून घेताना, ज्या भावाने बापापेक्षा जास्त तुमच्यासाठी केले आहे, तुम्हाला वाढविले, स्वतः झिजला आणि तुमच्या पदरात सारी सुख आणली, कशाचीच कमी पडू दिली नाही. त्याने त्याच्या कष्टाने ते दुकान चालवले आहे, त्याचं जीवन आहे ते. आणि घर घर त्याच्यासोबत आमच्याही डोक्यावरचं छप्पर आहे हे, ते तुम्हाला हवंय. काय कमी आहे तुम्हाला? चांगले सासर बघून लग्न लावून दिलंय तरी माझ्या आशिषच्या छोट्या संसारात मन घालता? नाही मिळणारे, नाही मिळणारे एक फुटकी कवडीही नाही मिळणार दोघींनाही. नमिता म्हणते, कसे नाही मिळणार आहे? आमचा अधिकार आहे तो आणि आम्ही घेऊनच राहणार.
सीमाताईंना आता प्रचंड राग येतो. त्या म्हणतात, माझं चुकलं, तुम्हाला खूप डोक्यावर घेतले. पहिल्यापासूनच तुम्हाला पण जबाबदारी घ्यायला लावायला पाहिजे होती. एकट्या आशिषनेच कष्ट केले, तुम्हाला खस्ता खाऊ दिल्या नाहीत, त्याचेच फळ देतायत आज तुम्ही. आता सर्व निमूटपणे ऐकत होते. सीमाताईंना दम लागला. रागिनीने त्यांना पाणी दिले. त्या थोड्या शांत झाल्या. आशिष म्हणाला, आई तू थोडी शांत बस, त्रास होतोय तुला. सीमाताई म्हणाल्या, हे सर्व माझ्या नावावर आहे आणि उद्याच उद्याच मी ते सर्व आशिषच्या नावावर करते. लक्षात ठेवा, तुम्ही संपत्तीत वाटणी मागून खूप मोठी चूक केली आहे. जा, माझ्या घरातून जा, हे असे काही बोलायचे असेल तर. आणि मी जिवंत असेपर्यंत येऊ नका आणि मेल्यानंतर पण येऊ नका. असे म्हणत असतानाच त्यांचा तोल जाऊन चक्कर येऊन त्या खाली पडल्या. त्यांना दवाखान्यात नेले. त्या शुद्धीवर आल्या तेव्हा सर्वजण हॉस्पिटलमध्ये होते. आता मुग्धा आणि नमिता यांना जाणीव झाली की आपण काय चूक करत आहोत. आपल्या भावाच्या परिस्थितीची जाणीव झाली. त्यांची परिस्थिती चांगली असूनही त्यात भावाकडून जास्तीची अपेक्षा करत होत्या. त्यामुळे त्या एका शुद्ध, पवित्र आणि जवळच्या नात्याला मुकत होत्या याची त्यांना जाणीव झाली. पैशापेक्षा नाती महत्त्वाची असतात हे त्यांना पटले व त्यांनी आईची, आशिषची, रागिनीची नम्रपणे माफी मागितली. आपल्या नवऱ्यांना समजावून सांगितले. आता पहिल्यासारखे त्या माहेरपणाला येत असतात आणि रागिनी, आशिष अगदी आनंदाने आणि दुप्पट उत्साहाने त्यांचे माहेरपण करत असतात, कशाचीही कमी पडू न देता. सीमाताई ते भरलेलं गोकुळ बघताना नकळत डोळ्याला हात लावतात व धनाजीरावांना सांगतात, अगदी व्यवस्थित चालू आहे हो सगळे. आशिषने सर्व छान सांभाळले, फक्त तुमचीच कमी आहे. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.